नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक सासवडमधलं एक असं निसर्गरम्य मंदिर की ज्याला पाहून खरंच तुमचा आत्मा जो आहे तो तृप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तर त्या मंदिराचं नाव आहे सिद्धेश्वर मंदिर. तर या सिद्धेश्वर मंदिराला आपण भेट द्यायला आज निघालो आहोत. चला तर सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. मित्रांनो, या मंदिराकडे जात असताना रस्ते जे आहेत ते खूप छोटे आहेत, अरुंद रस्ते आहेत, तर त्यामुळे शक्यतो टू व्हीलरचा वापर करा. आणि श्रावणात शक्यतो गर्दी जास्त असते सोमवारी, श्रावणातल्या सोमवारी, तर त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही गाडी तुमची करताना चॉईस केली पाहिजे. रिक्षा बेटर राहील फोर व्हीलरपेक्षा, कारण खूप जर समोरून जर गाडी आली तर तुम्ही बघू शकताय की अडचण होणार आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये आणि तुम्हाला ही समोरची एक बिल्डिंग दिसत असेल, ती कदाचित इरिगेशन डिपार्टमेंटची असावी. आणि या बिल्डिंगच्या शेजारीच तिथं तुम्ही गाडी पार्क करू शकता तुमची. आणि या बाजूला तुम्ही बघू शकताय की हे सिद्धेश्वर मंदिर आहे. अतिशय सुरेख आणि सुंदर असं हे मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळतंय. चला तर आपण आतमध्ये जाऊया आणि थोडंसं अजून एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा लोखंडी पूल आहे. हा समोरचा जो दिसतोय तो लोखंडी पूल आहे. तो पूल ओलांडून गेल्यावरती आपण मंदिराच्या जवळ जाणार आहोत. मित्रांनो, आता मी आलोय लोखंडी पुलावरती आणि लोखंडी पुलावरती आल्यानंतर ह्या पाठीमागचा आणि या बाजूचा नजारा जर तुम्ही बघितला तर दोन्ही बाजूला पाणी आहे. आणि हे जे पाणी आहे मित्रांनो, हे आहे कऱ्हामाईचं, म्हणजे कऱ्हा नदी आहे ही. आणि कऱ्हेचं इकडून पाण्याचा फ्लो आहे आणि तसंच हे पाणी इकडे या बाजूला खाली जात आहे. आणि तसंच ते saswad शहरामध्ये संगमेश्वर मंदिर जे आहे तर त्या संगमेश्वर मंदिरापासून देखील खाली जातं. saswad शहरापासून अगदी एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. तुम्ही जी पी एसवरती जरी टाकलं तरी तुम्ही या मंदिराशेजारी येऊ शकता. अतिशय निसर्गरम्य असं हे मंदिर आहे आणि इथला परिसर आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला निश्चितच आपलं मन जे आहे ते शांत होईल अशा पद्धतीचं इथलं वातावरण आहे. तुम्ही पक्ष्यांचे आवाज वगैरे ऐकू शकता. तुम्ही बघू शकताय मंदिराच्या समोरच्या बाजूला नंदी मंडपामध्ये अतिशय सुंदर आणि देखणा असा नंदी आपल्याला पाहायला मिळतोय.
मूर्ती अतिशय प्राचीन आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत मंदिराची ही पाठीमागची बाजू आहे. अतिशय सुंदर अशी बांधकाम शैली आहे मित्रांनो. मंदिराची डागडुजी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे मंदिर आहे. या मंदिराच्या या बाजूला शिवगोरक्षनाथ यांचं एक मंदिर आहे, तर हेही तुम्ही आल्यानंतर बघा. या मंदिराच्या या बाजूला तुम्ही बघू शकताय की बैठक व्यवस्था केलेली आहे आमदार संजयजी जगताप मित्र परिवार saswad यांच्यातर्फे. तुम्ही बघू शकता इकडे चेअर्स वगैरे आहेत. इथं तुम्ही बसून तुमचं जे घरून आणलेलं जेवण असेल किंवा स्नॅक्स असेल तर तेही तुम्ही एन्जॉय करू शकता. मात्र या कचराकुंडींचा वापर हा झाला पाहिजे.
नमः शिवाय. तिकडून जा, इकडून.
तिकडून उभे राहा,
नमस्कार.
मित्रांनो, मंदिराचं दर्शन घेऊन ज्यावेळी आपण बाहेर येतो किंवा मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपण ज्यावेळी आपण आतमध्ये जात असतो त्यावेळी आतमध्ये जात असताना लेफ्ट साईडला आणि परत मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूला थोडंसं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एक निसर्गरम्य नजारा दिसतो. तो म्हणजे जे मंदिराच्या समोरनं जे पाणी येतंय ना, तर ते पाणी मित्रांनो या बाजूला येतंय आणि या बाजूला जाऊन पुढं जे आहे ते तुम्हाला धबधबा दिसणार आहे. तर तो धबधबा जो आहे तो पाहण्यासारखा आहे. तिथं अगदी तुम्ही फोटोशूटही करू शकता. खूपच निसर्गरम्य असं हे वातावरण इथलं या मंदिरा शेजारचं आहे. तर त्यामुळे या मंदिराला एकदा अवश्य तुम्ही भेट दिली पाहिजे विथ फॅमिली. मित्रांनो, माझ्या पाठीमागचा नजारा तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला या धबधब्याकडे जर यायचं असेल तर तुम्हाला या पाऊल वाटेचा वापर करून यावं लागणार आहे. रस्ता थोडासा खराब आहे, पावसाळा असल्यामुळे थोडासा चिखल वगैरे आहे, सांभाळून या. आणि इथं तुम्हाला या बाजूला धबधबा दिसेल आणि इथून थोडंसं पुढं गेलं की तुम्हाला पूर्णतः तिथं अगदी धबधब्याच्या शेजारी पण तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो, कसं वाटलं हे SIDDHESHWAR मंदिर हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.